नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज त्र्यंबकेश्वर प्लॅनिंग केलं आहे. गाडी चालवता चालवता आपल्या इंट्रोचा शूट करतोय आणि रोड पण थोडा खराब आहे, त्यामुळं समजून घ्या तुम्ही. तर जातोय त्र्यंबकेश्वरला. श्रावण महिनासुद्धा चालू आहे आणि भोलेबाबांचा दर्शनसुद्धा घ्यायची खूप इच्छा होती, बरेच दिवस राहून गेलेलं. आज फायनली वेळ भेटलाय तर जाऊन येऊ, दर्शन घेऊन येऊ. श्रावण महिना आहे, तुमच्यासाठी सुद्धा चांगली अशी काहीतरी मागतो की माझ्या फॉलोअर्सचं, सबस्क्रायबरचं, जे ब्लॉग्स बघतात त्यांचं देव भलं करो. तर जाऊन येतो, दर्शन घेऊन येतो. पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला समजेलच पुढच्या व्हिडिओमध्ये की ब्लॉगमध्ये नक्की काय आहे. तर बघा पूर्ण. बस स्टॉप कर. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे सीट बेल्ट लावू दे, कारण की मुंबई नाशिक हायवेला लागतोय आता आपण. तर गाड्या बघू देत पहिले. रामकृष्ण हरिमाऊली. सी एन जी टाकायला थांबलो आपण. सी एन जी टाकूयात आणि पुढे जाऊयात. सी एन जी आपल्याला नसती तरी झाला असता, बऱ्यापैकी होती, पण जाऊयात. कैसा माहोल है ये देखो, कैसा माहोल है.
What a lovely moment.
पाणी हळूहळू चालू झालंय मस्त कसारा घाटामध्ये. मजा घेत घेत जाऊ. तुम्हाला जास्त रोड नाही दाखवणार, नाही तर तुम्ही बोर व्हाल. तुम्ही बोर व्हाल असं आम्ही काय करणार नाही. तरी मेन गोष्ट सांगायची राहिली, आपल्यासोबत आज कोणीच नाही. आज आपण फक्त दोघंच आहेत, मी आणि तुषार शेठ. बाकी माग गाडी खाली.
सब दोगले भाई,
सब गोगले है.
सब दोगले.
पोरांना आहे ना पोरींच्या सोबत जायला वेळ आहे, पण आपल्यासोबत यायला वेळ नाही. तर अशा लोकांसाठी तुम्ही जे काही बोलणार असाल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्त पण घाण नका सांगू, चांगलं चांगलं सांगा. याचा काय स्वादशोध चालले पाय
माझा व्यवस्थित होतो, मी माझा विसरला हो. मी माझा विसर असतो तो मॅटर झाला असता.
चांग चांगलं
फोटो काढायला कसा काय
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
आहे का नाही पब्लिक, आहे का नाही? तुमच्या भावापेक्षा जास्त भारी मी दिसताव.
नाही, तुझा तुझा तो फेमस डायलॉग ऐकल.
ऐकल
हा काय काय बरं एकदा वन्स मोर.
ऐकल.
हा याचा फेमस डायलॉग आहे ऐकल तरी तो टाली वाजून बोलतो ना ऐकल. तर एक दिवस एक दिवस तरी तुम्हाला ना मी घरी असताना शूट कराल ना, तुम्हाला दाखवल ऐकल.
येस.
येस.
ना दे काय, ना दे काय, नात करते काय, यावंच लागतं, ऐकावंच लागतं.
नात करते काय, ऐकाव ऐकावंच लागतं. ऐकल.
ऐकल, आम्ही नसतो ऐकत.
आम्ही नाही ऐकत, तुम्ही पण नका ऐकू. ऐकायला कोणीच नाही पाहिजे. लोक शिकलेत बोलायला, आपण शिकायचं कोलायला, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि लोकांचा बोलणं जास्त मनावर घेऊ नका. आणि ज्याच्या त्याच्या जो जसा माणूस तुम्हाला भेटेल ना त्याच्यासारखा तुम्ही पण वागा. जर शांत राहाल तर या दुनियेत टिकणार नाही तुम्ही. एखादा जर कोलत असेल बोलून बोलून तर तुम्ही पण दोन शब्द त्याला असे सुनावा की तो परत तुमच्या नादाला नाही लागला पाहिजे. त्यामुळं बोलायला आणि कोलायला नक्की शिका. फायनली आपण पोचलेले त्र्यंबकेश्वरला. गाडी आपली पार्क केलेली, पार्किंग बघू शकता गाड्यांची. आई आणि छत्री आणि खुर्ची टाकून दिली. पाणी आहे त्यामुळं छत्री आणली. रेनकोट होते तसे आपल्याकडं, पण सांभाळायला लागले असते म्हणून नाही आणले. छत्री आणलेले. जाऊयात मस्त हॉटेल माऊली भाग्यश्री नाही,
आमचा आम्हाला लॉर ना यावंच लागतंय.
शंभर टक्के आता आपण पोचलेले तीर्थ कुशावर्त त्र्यंबकेश्वर मंदिर वाचनालय.
अरे कितने चाहिए अपने को?
महाराज.
महादेव महादेव. नाईस, हे मला आवडला का भाई.
गर्दी नाही तुषार, होईल आपलं दर्शन लगेच. फायनली पोचलेले आपण मस्त. अरे देवा रे देवा.
महादेव महादेव. याचा मेन शॉर्ट्स घ्यायचे ना.
बाबा घ्या.
जय भोले
जय भोले बाबा.
जय भोले.
इथं खूप फसवण्यासारख्या गोष्टी आहेत. ते रेनकोट वगैरे खूप महाग देतात, आपल्याकडे भेटतात कमी किमतीत, तिकडनंच घेऊन यायचे. आणि मग जे काय असेल ते तुम्ही घालत जाण्याचं, स्वतःची छत्री वगैरे आणा. आम्ही आणले आमची मस्त. इथनं इकडं जायचे आपल्याला, इकडे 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 चल.
बांधिलकीचा विषय ब्रो ऑलरेडी लावलाय.
आम्ही आता फोटो घेऊन ठेवतो म्हणजे का लगेच नाही राहू दे, एक बद्दल चल.
नाही.
घेतलेले महादेवांकरता.
बोल शंकर भगवान की जय. हर महादेव, हर हर.
महादेव. बोले बोले.
हर हर Mahadev.
Har Har Mahadev.
A few moments later.
V I P line आहे बाई, व्ही आय पी लाईन यांच्यापेक्षा.
कुठं
परी परी हाय कर, हाय हाय. परी असते, येस हाय.
परा कुठे?
ही व्ही आय पी लाईन आहे, आपण ह्या लाईन आहे. आता फोटोग्राफी कदाचित बंद असेल तर बाहेर गेल्यानंतरच दाखवतो. जर असली अलाउड तर दाखवतो तुम्हाला. फायनली बाहेर पोचलोय आपण, बागेश सुद्धा आहे. तर मंदिर बघू शकता तुम्ही. थोडा कॅमेराचा मॅटर झालाय, पण करू सॉल्व तो. आणि त्याच्यानंतर फोटो वगैरे काढणार आहेत आणि जाणार आहेत घरच्या प्रवासालाच लागणार आहे डायरेक्टली. पण अजून तुम्हाला थोडे थोडे शॉर्ट्स दाखवतो, थोडं थोडे अजून शूटिंग्स घेतो, कारण की व्हिडिओ चालू आहे. आमचा मेन फोटोचा कॅमेरा गेला आहे, त्यामुळं जरा समजून घ्या तुम्ही काय तर करू. मंदिर बघा तुम्ही एकदा परत.
अरे
बागेश काय घ्यायचे हो तुला?
हा काय घेतो आता?
हा प्रसाद घेऊ थोडा आपण.
काय घेतो? हा
असेल ना तुझा काय, अं, तुझा कोण असेल नसेल त्याला
माझा कोण नाही, माझा कोण असता तर घेऊन नसतो आलो जोडीदार.
कोण नाही ना,
दोघच काल आला असतो इकडे मारायला. अख्खा दिवस घाल,
काहीतरी घेऊ पण आपण. तुला कसं वाटलं मग दर्शन घेऊन?
एकदम प्रसन्न झालो मी.
एकदम शक्तिशाली वाटत असेल ना तुला?
मग एनर्जी आहे.
आता पहिले जाऊन चपला घेऊ आणि मग निघू भोजनालय. नको आता, आता एस बच्चा प्रसाद आपण घ्यायला येऊ. पहिले चपली घेऊ जाऊन.
रडाला
आपल्या घेतलेल्याचा बाई फायदा आला.
ब्लॉग पण बनवतो काय?
मग
बरं काम आहे.
कल्याणकर याचा लय फायदा आला. लय जण घेऊन फोटो काढलं, भाड्यात लावला असताना लय पैसे कमवला. काम रे नंबर तुझा दर बाकी असा
फॅन फॉलोअर्स
तर
मिस कॉल देऊन ठेव तुला.
हा मिस कॉल देऊन ठेव. जमला भाई. कल्याणचा पोरा होता तो. एक सबस्क्रायबर वाढला आपला. सबस्क्रायबर वाढावा म्हणून नाही, आपल्या घरचे पोरं आहेत, सपोर्ट करतात. बिचारा आला, आपला तो फोटो काढ झाली ओळख. तर चपली घ्यायला जाऊ मेन म्हणजे पहिले चप्पल घ्याव, आणखी त्या तिथं काढल्यात त्याचं पण द्यायचे जाऊ नाही बाई लागायला. अरे लावलेली बाई.
टाइम लगाऊ गया.
आईला चप्पल कुठं काढली त्या विसरलो. बघू आई तर पुढं काढले. तुषार बोलतोय. हा बाई बाई इथं इथं ही काय माझी चप्पल ही ही हाय हाय मित्रा चपली घेऊ का?
नाही इकडे नाही, तुझी चप्पल आहे. हा
चपली घेऊ का आमच्या?
घ्या ना,
ही आपल्याला पिशवीत भरून दे ना फक्त.
पिशवीत भरून दे ना बघ. तू बुरडी घे तुला.
बावड्या रे
लाईक करा, सबस्क्राईब करा, भावाला फॉलो करा.
Yes okay.
आणि तुम्ही जर इथे येणार असाल तर इथेच या, आपल्या भाऊकडे या.
याच्याकडे या. कुठून या सांगतो, इकडनं आला ना का इकडे या सरळ बाईकडं धर.
घे. Seven zero two zero.
Seven zero number. हा असं काम करू.
कैलास का? हो. किती टाकू? कमी नाही होईल का?
इंस्टाग्रामला राहते आपले.
नाही, यूट्यूब
युट्यूबला.
सबस्क्राईब करना भाई, सबस्क्राईब करना. बारिश आ गई. घे, आल्यावर तुला येईल नोटिफिकेशन. केलंय सबस्क्राईब. चल लावू का? चलो. चल
हा.
भाई, त्यांनी आपल्याला सूट दिली वीस रुपये. ही असते ब्लॉगरची किंमत. ब्लॉगर असल्याची फायदा आहे का, थोडंफार तरी पैसे कमी होतात. तसं होत नाही लवकर सहसा, पण झाले थोडेफार.
पोरे चांगले आहे का?
पोऱ्या चांगलं आहे, त्याच्याचकडे घ्या. इथनं एंट्री केल्यानंतर तुम्ही सरळ असे गेलात ना तर त्याचा तिथंच दुकान आहे, तर तिथं घ्या. बाकी आता थोडी खरेदी करतो, ते पण दाखवतो तुम्हाला. इथं साफसफाई चालू आहे कंटिन्युअसली, चांगली गोष्ट आहे. फायनली आपली खरेदी वगैरे झालेली आहे. काय नाही, जास्त नाही, प्रसाद घेतला आणि हर्षला एक दोन खेळणा घेतलाय आणि एक गिफ्ट घेतलाय, जो की सांगून नसता जायचा, असा वाला गार्डियन बेल एका माणसाला गिफ्ट करायचे किंवा त्याच्या गाडीला डायरेक्ट लावायचे. तर अं, तुम्ही बघा, एन्जॉय करा. जास्त मोठा ब्लॉग नाही आहे. आणि या ब्लॉगमध्ये असं सांगतोय की इन्स्टा I Dila follow करा, रोहित खारीक डबल फोर एट झिरोला, आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स करा ब्लॉगमध्ये आणि इन्स्टाला मेसेज करा. पुढच्या ब्लॉग जेव्हा केव्हा असेल, जिथे कुठे जायचं असेल ते इन्स्टा स्टोरीला सांगण्यात येईल. गाडीत बसू आणि निघू, घरच्या प्रवासाला लागूयात. So tata, bye bye, see you, love you.
See you.
So guys, finally आपण पोचलेले आहेत घरी आणि इथेच आपल्या ब्लॉगचा एंड होतोय. सो तुम्ही जर ब्लॉग आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye bye.